नमस्कार. इरावतीने आरोहीला मारण्याचा प्रयत्न केला ही गोष्ट जेव्हा रमासमोर उघड होते तेव्हा रणरागिणी रमा आरोहीला सांगते की आरोही, तू तुझ्या रूममध्ये जा. तेव्हा आरोही तिथून निघून जाते. त्याच वेळेला रमा इरावतीजवळ जाऊन सटासट तिच्या थोबाडीत मारते. तेव्हा अक्षयसुद्धा तिथे आलेला असतो. अक्षयला सुद्धा सत्य कळालेलं असतं. त्यावेळेला रमा बोलते, मी सगळं काही सहन करेन, पण माझ्या मुलीच्या बाबतीत तुम्ही जे काही वागलात ना इरावती, ते मात्र मी सहन करणार नाही. तुमची हिंमतच कशी झाली माझ्या मुलीशी असं वागायची? तेव्हा मात्र इरावती बोलते, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, गप्प बस हत्या, गप्प बस. अगं का का तू माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न करत होतीस? इतकी वर्ष तर तू तिचे लाड केलेस, तिच्यावरती प्रेम केलंस. तेव्हा लगेच इरावती बोलून जाते, हो केलं ना तिच्यावरती प्रेम, कोण नाही बोलतंय, खूप प्रेम केलं, पण त्याच्या बदल्यात तिने काय मला दिलं? ही रमा, या रमाला घेऊन ती परत आली. अक्षय, तिला हे सत्य कधीच कळायला नको होतं. मला ही रमा माझ्या घरात नको आहे अक्षय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक मिनिट, रमा या घरात राहील की नाही हे ठरवणारी तू कोण? हे घर माझंसुद्धा आहे आणि या घरात मी सुद्धा राहतोच, त्यामुळे या घरावरती रमाचा सुद्धा अधिकार आहे. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं. तेव्हा सीमा पुढे येते आणि सीमा अगदी शहाण्यासारखी वागत असते. ती अक्षयला म्हणत असते, अक्षय अक्षय, मी तुला खरं खरं सांगतो, खरं सांगायचं तर ही बाई दिसते तशी नाही आहे अक्षय, एक नंबरची खोटारडी आहे. या बाईमुळेच तुमचा संसार उद्ध्वस्त झाला. खरं सांगायचं तर या बाईमुळेच सर्व गोष्टी बिघडल्या. रमाला तुझ्यापासून लांब जावं लागलं. अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई तू काय बोलतेस? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय मी तुला खरं सांगते, इतकी वर्ष मी वेडे होती, पण आता मात्र तुझ्यासमोर जी सीमा जे काही बरळते ते खरं खरं आहे. तेव्हा मात्र अक्षय पुढे होतो आणि म्हणतो, आत्या तू असं का वागलीस? आत्या तू माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न का केलास? तुझी एवढी हिंमत? आत्या बोल, तू असं का वागलीस? तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, हो मी असं वागले कारण तुमचा संसार सुखाचा झालेला मला चालणार नव्हता. कितीही काही झालं ना तरीसुद्धा मला तुमचा संसार सुखाचा नकोच होता. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि उलट्या हाताची सनसनीत कानाखाली इरावतीच्या देतो. तेव्हा मात्र तो मोठ्याने बोलतो, पुरे, आतापर्यंत तुला प्रत्येक वेळेला पाठीशी घातलं, पण आता नाही.
कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. आत्या, तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस, माझ्याच रमाबद्दल माझ्या मनात गैरसमज निर्माण केलेस. आत्या, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, प्लीज प्लीज अक्षय, मला समजून घे, असं नको वागूस. अक्षय, तू जर का मला समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही. खोटारडी निघालीस तू, खोटारडी, एक नंबरची खोटारडी. आणि तुझ्या या गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाही, तर तुला पोलिसांच्या ताब्यात देईनच. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय, मी हे सर्व केलं कारण तुझ्या आजीने म्हणजेच माझ्या आईने माझं प्रेम हिरावून घेतलं, मला माझ्या प्रेमापासून लांब केलं, माझा साहिल माझ्यामुळे गेला. पण मी त्या म्हातारीला तर सोडलंच नाही, पण तुमची सर्वांची वाट लावली. मला या गोष्टीचा आनंद आहे की मी तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण करू शकले. अक्षय, आजपर्यंत मी ऐकलं होतं की रमा आणि अक्षयचं प्रेम खूपच आहे एकमेकांवरती, पण नाही, तुमच्या प्रेमात तर मी सहजपणे फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि ती फूट पडली सुद्धा. तेव्हा मात्र रमा बोलते, बघितलत बघितलत का, हे सर्व तुमच्यामुळे झालं. तुम्ही जर का तेव्हा ठामपणे बोलला असतात की माझी रमा अशी वागू नाही शकत, माझी रमा माझी आहे, पण नाही, तुम्ही मात्र तसं ठामपणे बोलला नाहीत. तुम्ही काय केलं, तुम्ही स्वतःहून या इरावतीला साथ दिलीत, या इरावतीच्या बाजूने उभं राहिलात आणि शेवटी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलात. आणि त्या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. अक्षय, या रमासोबत मी तुला जगूच देणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मी माझ्या रमासोबत आनंदाने संसार करणार. तुला किती प्रयत्न करायचे आहेत तेवढे कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, रमा आणि माझ्यामध्ये कधीच फूट पडली नव्हती. आयुष्यभर मी फक्त आणि फक्त रमाचाच विचार केलाय, बाकी कोणाचाही नाही. माझ्या मनात फक्त आणि फक्त रमाच आहे, बाकी कोणी नाही. तेव्हा मात्र अक्षय असं बोलताच रमाच्या डोळ्यात पाणी येतं. रमा बोलते, खरंच खरंच तुम्ही माझी जागा कोणालाच दिली नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तुझी जागा का कुणाला देईन? आणि तसंही रमा, तू असा विचार का करतेस? रमा, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त तूच महत्त्वाची आहेस, बाकी कोणीही नाही. तेव्हा रमाला खूपच भारी वाटतं. रमा बोलते, खरंच ना, खरंच तुम्ही मनापासून बोलताय ना? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही, मी मनापासून काहीच बोलत नाही. जे काही आहे ना ते तुझ्या समोर आहे ना रमा, तरीसुद्धा तू मला असा प्रश्न विचारतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय, मला खूप भीती वाटायला लागली आहे, कारण ही इरावती कोणत्याही तराला जाईल. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, या वेळेला जर का इरावतीने माझ्या मुलांच्या संसारात लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरीसुद्धा या बाईला मी संपवून टाकेन. मग मला जेलमध्ये जावं लागलं तरीसुद्धा चालेल. हे ऐकताच चांगलाच धक्का इरावतीला बसलेला असतो. त्याच वेळेला सीमा रमाजवळ जाते आणि रमाला बोलते, रमा बाळा, त्यावेळेला मी तुझी मदत करू शकले नाही, त्यामुळे कदाचित 7 वर्ष तुला तुझ्या मुलीपासून लांब राहावं लागलं. पण बाळा, मी खरंच सांगते, मी तुझ्या सोबत आहे आणि कायम तुझ्या सोबत राहणार. बाळा, तुला काळजी करायची गरजच नाही. यापुढे तुझ्या संसारात ही बाई लुडबुड करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि ती बोलते, ए तू माझ्यामध्ये येणार, तू मला धडा शिकवणार, तुझी लायकी तरी आहे का? त्यावेळेला अक्षय बोलतो, लायकी? माझ्या आईची लायकी काढतेस? आणि आई अक्षय तिचा हात मुरगळतो आणि तिला फरफटत घराबाहेर फेकून देतो. इरावती चांगलीच तोंडावर आपटलेली असते. येणारी जाणारी माणसं तिला हसत असतात. ते बघून इरावती बोलते, अक्षय तू हे योग्य करत नाही आहेस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे तर मी आधीच करायला पाहिजे होतं, पण आता तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इरावती, तू माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास. एवढंच काय तर माझ्या मुलीला 7 वर्ष तिच्या आईपासून लांब राहावं लागलं. माझं प्रेम मला कायमचं गमवावं लागलं होतं, तेही तुझ्यामुळे. हे मला आता कळून चुकलंय आणि म्हणूनच कदाचित मी तुला या घरातून कायमचं हद्दपार करतोय. तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस, आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती मोठ्याने बोलते, अक्षय अरे असं का करतोस तू? अक्षय अरे समजून घे ना. पण अक्षय मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती कायमची मुकादमांच्या घराबाहेर जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.